yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. उजनी धरण 8% भरलं, दौंड मधून 6678 क्युसेक वेगानं पाण्याची आवक.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यात सर्वच तालुक्यात ज्याप्रमाणे दमदार पाऊस झाला त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यात देखील पाऊस झाल्यामुळे उजनी धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढली आहे. गुरुवारी सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणात दौंड मधून 6778 क्युसेक इतक्या वेगानं पाणी येऊ लागलंय. -60 एवढी पाणी पातळी असलेल्या उजनी धरणातील पाणी पातळी सध्या -52 वर आली आहे. Solapur जिल्ह्यात 6 जून पासून पावसाला सुरुवात झाली असून त्यामुळे सर्वच तालुक्यात आणि प्रत्येक गावागावात ओढे, नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. बार्शी तालुक्यातील भोगावती, नागझरी या नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. माढा तालुक्यातील माढा, बार्शी, उंदरगाव, वागाव, माढा, दारफळ या रस्त्यांची वाहतूक पाण्यामुळे बंद झाली आहे. गेल्या 7 दिवसात Solapur शहर आणि जिल्ह्यात जवळपास 170 ते 180 मिलीमीटर इतका मोठा पाऊस झाल्यामुळे पाणीच पाणी चोहीकडे असं चित्र दिसतंय. नूतन खासदार प्रणिती शिंदे यांनी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्याबरोबर घेतली बैठक. विविध प्रश्नांवर केली चर्चा. महापालिकेतील अधिकारी नगरसेवक नसल्यामुळे कामं सुस्तावल्याची केली टीका. सोलापुरातील सिद्धेश्वर तलाव काठोकाठ भरला. सिद्धरामेश्वरांच्या गर्भगृहात आलं पाणी. अंतरवाली सराटीमध्ये जाऊन उद्या नूतन खासदार प्रणिती शिंदे घेणार मनोज जरांगे पाटलांची भेट. विधानसभेच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे 288 जागांवर उमेदवार उभे करण्यासंदर्भातील घेत आहेत चाचपणी. 24 जून पासून संसदेचं अधिवेशन सुरू होणार आणि पहिले 3 दिवस नवनिर्वाचित खासदारांचा शपथविधी पार पडणार.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
सगळे सोयरे या अध्यादेशाची अंमलबजावणी न केल्यास विधानसभेसाठी 288 जागांवर निवडणुका लावण्यासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी केलं वक्तव्य. सोलापुरात वादग्रस्त, त्यानंतर पुन्हा पुण्याच्या ससून हॉस्पिटलमध्ये वादग्रस्त कारकीर्द केलेले डॉक्टर संजीव ठाकूर यांची पुन्हा एकदा सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डीन म्हणून नियुक्ती. इंदापूर तालुक्यात शरद पवार म्हणाले, 4-6 महिने थांबा, मला राज्य सरकार बदलायचंय. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, यंदाची आषाढी वारी बेस्ट वारी करण्याचे नियोजन. सोलापुरात नव्यानं केलेले रस्ते पावसामुळे झाले खराब, गुणवत्तेबाबत पुन्हा प्रश्नचिन्ह. G7 परिषदेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी इटलीकडे रवाना. राज्यातील महापालिका आणि जिल्हा परिषद यांना आजवर देण्यात आलेल्या 1700 कोटी रुपयांच्या खर्चाचा मुंबई उच्च न्यायालयानं मागितला हिशोब. सांगोल्यात गाजलेल्या डॉक्टर रुचा रुपनर हिच्या आत्महत्येस जबाबदार धरून आरोपी पती सूरज, सासरे भाऊसाहेब यांची पोलीस कोठडीत रवानगी. सोने आणि हुंडा यासाठी स्नेहा गौरीशंकर वाले हिचा छळ केल्याप्रकरणी सोलापुरातील गौरीशंकर वाले यांच्यासह सासू सासरे, दीर आणि नणंद यांच्या विरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम, एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
राज्यसभेसाठी राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवारांच्या नावावर शिक्कामोर्तब, आजच उमेदवारी अर्ज दाखल करणार. ऑनलाईन ऑर्डर केलेल्या आईस्क्रीम कोनमध्ये आढळला तुटलेल्या बोटाचा तुकडा, मुंबईतील खळबळजनक घटना. मनोज जरांगे पाटील यांची सरकारला डेडलाईन, म्हणाले उद्या 5 वाजेपर्यंत निर्णय घ्या, अन्यथा मी माझा निर्णय घेईन. T20 विश्वचषकात वेस्ट इंडिजचा सलग तिसरा विजय, बलाढ्य न्यूझीलंड संघाचं आव्हान जवळपास संपुष्टात. मला तिकीट मिळू नये त्यासाठी आपल्याच पक्षातील लोकांनी सुपारी दिली होती, चंद्रपूरच्या नूतन खासदार प्रतिभा धानोरकर यांचं वक्तव्य.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers, प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
पळत्याच्या गळ्यात राज्यसभा घालण्यापेक्षा घरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवा, रोहित पवारांचा अजितदादांना सल्ला. बजरंग सोनावणेंनी पुन्हा घेतली जरांगेंची भेट, म्हणाले सर्व खासदार आमदारांना एकत्र करणार. सिल्लोडचा एक दिवस पाकिस्तान होणार, अब्दुल सत्तार कुणाचाच नाही, रावसाहेब दानवेंच्या मनातील खदखद बाहेर. विजय शिवतारे म्हणाले, बारामतीची जागा अपक्ष म्हणून 1000% जिंकली असती. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणी आरोपी मुलाची बालसुधारगृहातून सुटका नाहीच, मुक्कामात 25 जूनपर्यंत वाढ.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.